गाईज, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये वाटाण्याची भाजी बनवून दाखवणार आहे. हे बघा, मी मस्त कांदा, टमाटर आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे तेलामध्ये आणि जिरा मतलब मोहरी पण टाकलेली आहे आणि मस्त शिजू देते त्याला. याच्यामध्ये तिखट मीठ पण टाकायचं आहे. आणि आमच्या विदर्भाकडे बिना टमाटरची भाजी बनत नाही. आम्हाला प्रत्येक भाजीमध्ये टमाटर आणि कांदा लागतो. म्हणून तुम्हाला मी विदर्भ स्टाईलमध्ये मस्तपैकी वाटाण्याची भाजी बनवून दाखवते. मी मस्त तिखट मीठ, मस्त मसाले वगैरे टाकून दिलेले मी ना. आणि म्हणशील तुम्ही का काही नाही मसाले काय घेतलेले, मसाले म्हणजे मी ना काय घेतले, मिरची पावडर, हळद, मीठ आणि जे पण आपल्याला स्वादानुसार मतलब मसाले लागतील ते पण ॲड केले त्याच्यामध्ये, बघू शकता. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला नक्की तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. मी तुम्हाला विदर्भाकडली मस्त भाजी बनवून दाखवणार आहे. आपला मसाला किती एकदम मस्त चमचमीत मस्त शिजलेला आहे, टाकून दिलेला आहे मी. आणि मस्त दोन मिनिट मस्त चांगला शिजू देते मसाला एकदम. तर आपला मसाला मस्त रेडी झालेला आहे. आता याच्यामध्ये हे वाटाणे टाकते मी. पाहिजे असेल तर तुम्ही पातळ बनवू शकता. मला तर अशी पातळच भाजी आवडते आमच्या इथे, म्हणून मी अशी बनवलेली आहे. सुकी बनवायची असेल तुम्ही सुकी पण बनवू शकता. आता मस्त शिजू देते मी छानपैकी मसाला. त्या आपली मस्तपैकी भाजी बनवून रेडी झालेली आहे. हे बघू शकता, मस्त वाटाण्याची भाजी बनवलेली आहे आणि साधी सोपी रेसिपी आहे, झटपट बनणारी रेसिपी आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा.